निवडणूक आयोगाने या देशाच्या राजकारणाचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लोकशाहीचं वाटोळ करून हळूहळू टक्केवारी पण वाढणार नाही टक्केवारी पण होणार नाही लोक मतदानालाच येणार नाही लोकशाहीची म्हणजे अंतिम घटका महाराष्ट्रामध्ये मोजायला सुरुवात झाली सरळ सरळ म्हणजे पोलिंग बुथच्या केंद्रामध्ये बॅनर्स लावलेत आणि पत्रकारांना तिथल्या आरोली त्यांचं वृषाली पाटील नाव आहे आम्ही परमिशन दिली आहे संविधानाने सांगितले की शंभर मीटरच्या आत काहीच असतं का म्हणजे आणि वृषाली पाटील नावाच्या मॅडम जर तुम्हाला आतमध्ये दे लावू देत असतील बॅनर्स तर ते धक्कादायक आहे सगळं एकंदरीतच प्रशासकीय यंत्रणेवरचा प्रचंड दबाव आणि निवडणूक आयोग हे म्हणजे मला शब्द नाहीत त्यांच्यासाठी वापरण्यासाठी पण असं जर असेल तर ह्याच्या पुढच्या निवडणुका या सत्ताधाऱ्यांनीच घ्याव्यात आणि सत्ताधाऱ्यांनीच निवडणूक यंत्रणा लाभवाव्यात म्हणजे जेणेकरून निवडणुकीचा आपल्याला खर्च पण आयोगाचा खर्च वगैरे काय करावा लागणार नाही अनेक ठिकाणी ईव्ही मशीन बंद पडलेले आहेत ईव्ही मशीन ला करंट लागतोय ईव्ही मशीन बंद आहेत लोकांच्या रांगा आहेत ईव्ही मशीन स्लो स्लो एक दीड दीड तुम्हाला तेच सांगतो ना की निवडणूक आयोग हे मस्करी झाली आहे निवडणूक आयोगाने या देशाच्या राजकारणाचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लोकशाहीचं वाटोळ करून टाकत साडेबारा बारा वाजेपर्यंत फक्त जिल्ह्यामध्ये एकोणीस टक्के मतदान झालंय कुठेतरी मतदारांची टक्केवारी वाढण्यात अपयशी पडत आहे का हळूहळू टक्केवारी पण वाढणार नाही टक्केवारी पण होणार नाही लोक मतदानालाच येणार नाहीत कारण का जिवंत लोकशाहीचं जी काही लक्षणं असतात ती दिसतच नाही दादागिरी पैशांचं खुलेआम वाटप अधिकाऱ्यांचं सत्ताधाऱ्यांच्या बाजूला झुकणं जणू काय आपण सत्ताधाऱ्यांचे आहोत अशा पद्धतीने अधिकाऱ्यांचं वागणं पोलीस यंत्रणेवरती असलेला प्रचंड दबाव भूतच्या आतमध्ये जाऊन दादागिरी करणं हे सगळं चालू असेल तर लोकांना पण नाही आवडत मंत्रिमंडळातले मंत्री आहेत गणेश नाईक त्यांचंच नाव नाहीये गणेश नाईकांचं नाव नाहीये मदर्यादेमध्ये नाव नव्हतं त्यांचं एकनाथ शिंदेला विचारत होत सर नोटासंदर्भात याचिका दाखल केलेली होती मात्र कोर्टाने सांगितलं की तुम्ही त्या ठिकाणावरचे मतदार नाही त्यामुळे ती फेटाळले कोर्टात नाही <स्याँ> मला माहित आहे याच वृषाली पाटील यांच्या विरुद्ध अगोदर देखील वृषाली पाटील विरुद्ध सांगितलं होतं की या, या। वाटेल ते करतात वाटेल तशा वागतात काहीही निर्णय देतात पण निवडणूक आयोगाला लक्षच द्यायचं नाही निवडणूक आयोगाला हे मत म्हणजे या प्रक्रियेच बारा वाजवायचे त्याला आपण काही कळत आरोप केले की कशाला घेता निवडणुका घेऊच नका काय फायदा सर पण मी तर अजूनही म्हणतो की निवडणुका घेऊच नका सत्ताधारी पक्षाला सांगा की तुम्ही घ्या निवडणूक आणि निवडून घ्या मला काय फार आशा म्हणजे फार काही आशा नाहीत मग